नमस्कार मंडळी, मी वनिता पाटील मायलेक कट्टामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत क्रिसमससाठी लहान मुलांच्या आवडीचे काही पदार्थ. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मी बनवणार आहे हेल्दी एनर्जी बार, जो की मुलांना आवडेलही आणि त्यांना काहीतरी हेल्दी खायला मिळेल. मी इथे दीडशे ग्रॅम खजूर घेतलेले आहे. त्याच्या बिया काढून घ्यायच्या आणि गरम पाण्यामध्ये मी ते भिजत ठेवणार आहे पंधरा मिनिटासाठी. त्याचप्रमाणे कॅनबेरी घेणार आहे पन्नास ग्रॅम. ह्या कॅनबेरी देखील पंधरा मिनिटं गरम पाण्यामध्ये आपण भिजत घालूयात. तीस ग्रॅम ओट्स हलके पॅनवरती भाजून घ्यायचे. भाजलेले ओट्स आपण मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊयात. साठ ग्रॅम बदाम घ्यायचे आणि तेही हलकेसे भाजून घ्यायचे. हेही मिक्सरच्या जारमध्ये काढून बारीक वाटून घेऊयात दोन्हीही ओट्स आणि बदाम. गरम पाण्यामध्ये भिजत घातलेले खजूर आता पंधरा मिनिटांनंतर बाहेर काढून टिश्यू पेपरने हलकेसे पुसून घ्यायचे. क्रॅनबेरीज पण हलक्याशा टिश्यू पेपरने पुसून घ्यायच्या आणि बदाम आणि ओट्सच्या पावडरमध्ये घालून मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घ्यायच्या. मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवल्यानंतर त्याचा एक छान एकजीव असा गोळा तयार होतो. हा तयार झालेला गोळा आपण बाउलमध्ये काढून घेऊया आणि तीस ग्रॅम शेंगदाणे छान भाजून घ्यायचे, साल काढून घ्यायची आणि असे सुरीच्या सहाय्याने अगदी बारीक बारीक क्रश करून घ्यायचे. हे जर मिक्सरमधून काढले तर जास्त बारीक होतात, ते दाताखाली छान क्रंची लागावेत म्हणून थोडेसे सुई सुरीच्या सहाय्यानेच मी बारीक केले आहेत. आता तयार गोळ्यामध्ये हे कापलेले शेंगदाणे, वीस ग्रॅम पंपकिन सीड, वीस ग्रॅम सनफ्लॉवर सीड आणि पंधरा ग्रॅम सफेद तीळ आपण घालूयात आणि दोन मोठे चमचे भरून मध घालूयात. आता हे सगळे जिन्नस छान एकत्र करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे आणि हे तयार झालेले स्टफिंग आता आपण बाजूला ठेवूयात आणि आपण चॉकलेट मेल्ट करायला घेऊयात. मी इथे विदाऊट शुगर डार्क चॉकलेट घेतलेलं आहे दीडशे ग्रॅम. खाली एका टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आणि काचेच्या बाउलमध्ये चॉकलेट ठेवायचं. पाण्याच्या वाफेमुळे हे चॉकलेट मेल्ट होतं.
चॉकलेट थोडंसं मेल्ट झालं की यामध्ये वीस एम एल ऑलिव्ह ऑइल घालूयात. एक दहा मिनिटामध्ये आपलं चॉकलेट छान मेल्ट होतं. हे पहा, छान सिरपसारखं तयार झालेलं आहे. ग्लासामध्ये प्लॅस्टिकचा कोन ठेवून आपण चॉकलेटचा पायपिंग कोन तयार करून घेऊयात. बार तयार झाल्यानंतर त्यावर स्प्रेड करण्यासाठी मी इथे पंपकिन सीड बारीक बारीक चॉप करून घेत आहे. एका ग्लास कंटेनरमध्ये प्लास्टिक घालून त्याला बटरने ग्रीस करा आणि त्यावर तयार केलेलं स्टफिंग असं पसरून घ्या आणि छान स्पॅच्युलाच्या सहाय्याने छान प्रेस करून घ्या. थोडंसं घट्ट दाबून दाबून घ्यायचं, छान प्रेस करायचं जेणेकरून स्टफिंग असं लूज पडणार नाही. आता आपण त्यावर जे मेल्ट केलेलं चॉकलेट आहे ते स्प्रेड करून घेणार आहोत. मी अजून एक बॅच स्टफिंगची तयार केली होती जी की मी मोल्डमध्ये घातलेली आहे. मोल्डमध्ये पण हे सारण असं प्रेस करून दाबून दाबून भरायचं आणि त्यावर असा चॉकलेट सिरप घालायचा. तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूटचे काप्स त्यावर घाला. दोन्हीही कंटेनर आणि मोल्ड चाळीस ते पन्नास मिनिटांसाठी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं. त्यानंतर फ्रीजमधून बाहेर काढायचं आणि हे पहा, आपले मस्त एनर्जी बार रेडी झालेले आहेत. लहान मुलेच काय, मोठी माणसंही अगदी आनंदाने पटापट संपवतील असे एनर्जी बार आपले रेडी आहेत. आता वळूयात आपण आपल्या दुसऱ्या रेसिपीकडे, ती म्हणजे मिनी Butter Cookies. मी इथे शंभर ग्रॅम बटर घेतलेला आहे. सत्तर ग्रॅम पावडर शुगर घ्यायची म्हणजे पिठी साखर घ्यायची. त्यामध्ये हाफ स्पून व्हॅनिला एसेन्स घालणार आहे आणि हे सगळे जिन्नस छान एकत्र मिक्स करून घ्यायचे, असे फेटून घ्यायचे. आता त्यामध्ये आपण घालूया अगदी एक चमचा भरून दूध. आता यामध्ये बसेल एवढा मैदा घालायचा. साधारण एकशे वीस ग्रॅम मैदा या मिश्रणामध्ये बसतो. सगळे जिन्नस छान मिक्स करून घेऊयात. प्लास्टिक पायपिंग बॅगमध्ये हा साचा घालायचा, पुढचं टोक कापायचं आणि यामध्ये मिश्रण भरून घेऊयात. हा तयार केलेला कोन बाजूला ठेवूयात. आपण हेही मिश्रण आधीप्रमाणेच बनवणार आहोत, फक्त त्यामध्ये ॲडिशनल वीस ग्रॅम कोको पावडर घालणार आहोत, म्हणजे आपल्याला चॉकलेट फ्लेवर मिळेल. सगळे जिन्नस छान एकत्र करून घ्यायचे. याचीही पायपिंग बॅग बनवायची आणि आता आपण याच्या कुकीज बनवून घेऊयात. चॉकलेट कुकीज वेगळ्या बनवायच्या आणि चॉकलेट आणि आधीच्या व्हॅनिला फ्लेवरच्या अशा एकत्र कुकीज बनवायच्या. आता ह्या कुकीज दहा मिनिटं फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या.
दहा मिनटं सेट झाल्यानंतर या कुकीज फ्रीजमधून बाहेर काढा आणि दहा मिनटे प्रीहीट केलेल्या ओव्हनमध्ये एकशे ऐंशी डिग्रीवर दहा ते बारा मिनटे छान बेक करून घ्या. आपल्या या बटर मिनी कुकीज तयार आहेत. आता या तयार कुकीवर मेल्टेड व्हाईट चॉकलेट आणि मेल्टेड ब्राऊन चॉकलेट घाला. जितक्या दिसायला सुंदर दिसतात तितक्याच खायलाही या कुकीज अगदी अप्रतिम लागतात. मुलं अगदी दोन मिनिटांमध्ये फस्त करून टाकतील अशा या मिनी Butter Cookies आपल्या तयार झालेल्या आहेत. मंडळी, यानंतर आपण वळूयात आपल्या तिसऱ्या रेसिपीकडे, ती म्हणजे ओरिओ चॉकलेटपासून बनवलेला केक. हा केक लॉकडाऊनमध्ये इतका फेमस झाला की विचारूच नका. मीही लॉकडाऊनमध्ये बऱ्याच वेळा केलेला आहे. त्याचप्रमाणे चिल्ड्रन्स डेच्या दिवशीही मी हा केला होता. सर्वप्रथम केकचा टीन बसेल एवढं मोठं पातेलं गॅसवर प्रीहीट करायला ठेवून द्या. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. दोन पॅकेट मी इथे ओरिओ बिस्किट घेतलेले आहे. ते छान तुकडे करून घ्यायचे, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि त्यामध्ये एक कप भरून दूध घालायचं. मिक्सरमधून हे बॅटर फिरवून घ्यायचं आणि एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. त्यामध्ये आपण घालणार आहोत एक स्पून भरून इनो. इनो हा लिंबू फ्लेवर, लेमन फ्लेवरचाच घाला. इनो ॲक्टिवेट करण्यासाठी त्यामध्ये एक स्पून भरून थोडंसं दूध घाला. इनो ॲक्टिवेट झाला की हे मिश्रण पटकन मिक्स करायचं आणि केकच्या टीनमध्ये ओतून घ्यायचं. टीनमध्ये मी खाली बटर पेपर ठेवलेला आहे. आता दहा मिनटं प्रीहीट झालेल्या या पॅनमध्ये हा केक तीस मिनटं छान बेक करून द्यायचा. तीस मिनिटांनंतर आपला हा केक मस्त रेडी होतो. टीन थंड झाल्यावर उलटा करायचा, बटर पेपर काढायचा. आता या केकवर मी घालणार आहे डेअरी मिल्कचं मेल्टेड चॉकलेट. वॉटर स्टीम बाथने हे चॉकलेट मेल्ट करून घ्या आणि या आपल्या तयार झालेल्या केकवर मस्त स्प्रेड करून घ्या. त्यावर तुमच्या आवडीचे चोको चिप्स टाका किंवा चॉकलेटचा चुरा घाला. मंडळी, अशा प्रकारे आपला सर्वात इझी असा ओरिओ बिस्किटचा केक तयार झालेला आहे. आता वळूयात आपण आपल्या चौथ्या रेसिपीकडे, ते म्हणजे मुलांचे फेवरेट पीनट्स choclate Ball. मी इथे दोन कप शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचे. डब्यामध्ये घालून मी असे त्यांची साल काढून घेतलेली आहे. आता मी घेणार आहे न्यूट्री चॉईसची दहा ते बारा बिस्किट्स, असे छान त्याचे तुकडे करून घ्यायचे. आता हे शेंगदाणे आणि हे बिस्किट एकत्र वाटून घेऊयात.
दुसऱ्या बाजूला मी इथे चॉकलेट मेल्ट करून घेणार आहे. डार्क चॉकलेट घेतलेलं आहे मी दीडशे gram, without sugar dark chocolate घ्यायचं आणि हे वॉटर स्टीम बाथच्या मदतीने असं छान मेल्ट करून घ्यायचं. आता आपण केलेल्या बिस्किट आणि शेंगदाण्याच्या चुऱ्यामध्ये हे वितळवलेलं चॉकलेट जवळजवळ तीन ते चार चमचे घालायचं आणि हाताच्या साहाय्याने छान गोळा करून घ्यायचा. सुरुवातीला मी दोनच चमचे घातलेला आहे, त्यानंतर हळूहळू एक ते दोन चमचे घालणार. यामध्ये किती चॉकलेट बसते त्या अंदाजाने ते चॉकलेट घालायचं. मी सुरुवातीला दोन चमचे घातलेलं, मी आता अजून दोन चमचे घालणार आहे. आता हाताच्या साहाय्याने याचा एक गोळा करून घेणार आहे. आता यातून छोटे छोटे गोळे घेऊन आपण त्याचे छोटे छोटे बॉल करून घेऊयात. एक एक बॉल घेऊन या चॉकलेट सिरपमध्ये चमच्याच्या साहाय्याने असा छान डीप करून घ्यायचा आणि फोर्कच्या मदतीने थोडासा निथळवायचा आणि बटर पेपरवरती सुकण्यासाठी ठेवून द्यायचा. आता मी प्रत्येक बॉल चॉकलेट सिरपमध्ये डीप करून असा बटर पेपरवर सुकण्यासाठी ठेवून देणार आहे. अगदी दहा मिनिटातच हे Chocolate Ball छान ड्राय होतात. आता त्यावर मी घालणार आहे मेल्टेड चॉकलेट. प्लास्टिक कोनच्या साहाय्याने मेल्टेड चॉकलेट सगळीकडे छान स्प्रेड करून घ्यायचं. आपले Chocolate Ball रेडी झालेले आहेत. खालच्या बाजूला जे एक्स्ट्रा चॉकलेट लागलेलं आहे ते मी सुरीच्या साहाय्याने थोडंसं असं कट करून घेते. मी एक Chocolate Ball तुम्हाला मधोमध कट करून दाखवते. अशा प्रकारे आपले यम्मी असे Chocolate Balls रेडी झालेले आहे. मंडळी, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये चार लहान मुलांच्या अगदी आवडतील अशा क्रिसमससाठी स्पेशल रेसिपी दाखवलेल्या आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपला चॅनल मायलेक कट्टाला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा पुढचा व्हिडिओ न चुकता पाहू शकाल. मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. बाय बाय मंडळी, राम राम.